पोलिसांच्या एकशे बारा पेट्रोलिंग मोबाईलची सतर्कतेमुळे ॲक्शन. ट्रक चालकास मारहाण करून लुटणाऱ्या दोन महिला पोलिसांच्या ताब्यात, तीन जण फरार. नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील चेहडी पुलाजवळ ट्रक चालकास मारहाण करून पाच जणांच्या टोळक्याने सहा हजार रुपये लुटण्याचा प्रकार घडलाय. रामनिवास गंगाप्रसाद वर्मा, राहणार मध्य प्रदेश असे या मारहाण करण्यात आलेल्या ट्रक चालकाचे नाव असून त्याला मारहाण करून धारदार हत्याराने जखमी करण्यात आले होते. सात सप्टेंबर रोजी पहाटे चार वाजताच्या सुमारास भारत बॅग्स कंपनीच्या कंटेनर क्रमांक एम आर शून्य नऊ अठ्ठेचाळमध्ये महिंद्रा कंपनी सातपूर येथून कंपनीचा माल भरून कंटेनर अहिल्यानगर येथील महिंद्रा कंपनीत घेऊन जात असताना पाच जणांनी लुटमार करून जखमी केले होते. सिन्नर फाट्याच्या पुढे रोडवर रिक्षातून चार ते पाच इसमांनी ट्रकला अडवून त्यांच्याकडे जबरी चोरी केली आहेत. नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग मोबाईल यांना डायल एकशे बारावर कॉल पडला होता. तात्काळ सिन्नर फाटा beat marshal Ketan Kokate, Vrindavan Gite, Jalinder Bachche, C R mobile Mangesh Bodke, महिला पोलीस अर्वना सोनवणे व कविता गायकवाड यांनी घटनास्थळी पोहोचून कॉलरला कॉल केला असता तो सिन्नरकडे निघून गेला होता. तो ट्रक चालक पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यास आला नाही. त्यानंतर प्राप्त कॉलच्या अनुषंगाने वरील पोलीस स्टाफ हा परिसरात पेट्रोलिंग करत असताना रिक्षातील पाच जणांनी पुन्हा वेगळी ट्रक अडवून ट्रक चालकाला धारदार शस्त्राचा धाक दाखवून जखमी करून त्यांच्याकडून सहा हजार रुपये लुटण्याची माहिती मिळाली. ट्रक चालकाला शिवीगाळ करून मारहाण करीत असताना पोलिसांच्या लक्षात येताच त्यांनी पाठलाग करून पथकाने दोन महिला आरोपींना महिला पोलीस अंमलदार अर्चना सोनवणे व कविता गायकवाड यांच्या मदतीने ताब्यात घेतले. उर्वरित तिघे आरोपी रिक्षासह पळून गेले. सदर ताब्यातील महिला यांच्याकडे अधिक विचारपूस करता अधिक तीन आरोपी यांची नावे निष्पन्न झाली आहेत. त्यांचा शोध सुरू आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्यात पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यात कोमल सुरेश आढाव, राहणार Anand plaza apartment, Jai Hind Nagar, Rajrajeshwari Nagar, jail road, Nashik road. Nikita Vilas Awhad, राहणार Shubhsanket apartment, Tulsi park, Shivajinagar, jail road, Nashik road अशी ताब्यात घेण्यात आलेल्या महिला असून त्यांना दहा सप्टेंबरपर्यंत न्यायालयाने पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी हे करत आहेत. सदर कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस उपनिरीक्षक अजित शिंदे, केतन कोकाटे, वृंदावन गीते, जालिंदर बच्चे, मंगेश बोडके, अर्चना सोनवणे व कविता गायकवाड यांनी केली आहे.
दिनांक सात सप्टेंबर रोजी म्हणजे गणपती विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी पहाटे साडेतीन वाजता आमच्या डायल वन वन टूच्या सिस्टीमवरती एक कॉल आला होता आणि त्याच्यामध्ये सिन्नर फाट्याच्या पुढे एका ट्रक चालकाला त्या ठिकाणी लुटतायत अशा पद्धतीचा तो कॉल होता. त्याच्यावरून आमचे जे त्यावेळेसचे सी आर मोबाईलवरती आणि डायल वन वन टूच्या मोबाईलवरती जे अंमलदार होते त्याच्यामध्ये आमचे चार अंमलदार या ठिकाणी आहेत, बच्चे, गीते, बोडके आणि कोकाटे हे चार अंमलदार आणि सोबत दोन आमच्या महिला अंमलदार देखील त्या ठिकाणी होत्या, गायकवाड आणि सोनवणे. यांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी संबंधित लोकेशनला गेले असता एक पाच इसम त्या ठिकाणी होते, त्याच्यामधल्या दोन महिला आहेत आणि तीन पुरुष होते आणि यांनी एका ट्रक ड्रायव्हरला मारहाण केली होती, कोयत्यानं मारहाण केली होती आणि त्याच्याकडून साधारणपणे पाच हजार रुपये रोख आणि शंभर रुपये त्याच्याकडून फोनपेवरून पण ट्रान्सफर करून घेतले होते. अशा पद्धतीने एकूण सहा हजार रुपयाचा ऐवज त्या ठिकाणी लुटला होता आणि अशा प्रकारे दरोड्याचा हा प्रकार केला होता. मात्र सदर ठिकाणी प्रॉम्प्ट रिस्पॉन्स देऊन आणि विशेषतः डायल वन वन टू या यंत्रणेचा वापर केल्याने आपल्या सदर घटनेतला जो पीडित आहे, उत्तर प्रदेशमधला तो रहिवासी आहे, ट्रक ड्रायव्हर आहे, मात्र तरी त्याला आपण त्या ठिकाणी दिलासा देऊ शकलो. त्या संबंधित दोन महिलांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. त्यांचे जे तीन साथीदार आहेत ते त्या ठिकाणी पळून गेलेले आहेत, मात्र त्यांचा शोध आम्ही घेत आहोत आणि संबंधित टोळीनं अशाच पद्धतीनं संघटितरित्या अजूनही कुठे काही गुन्हे केलेले आहेत काय याचा पुढील तपास सुरू आहे. पुढील तपास त्याचा आमचे एपीआय सूर्यवंशी जे आहे डीबीचे ते त्या ठिकाणी करतायत आणि त्यांच्या माध्यमातून निश्चितच चांगल्या पद्धतीनं तपास या पुढे पण होईल. पण ही एक चांगली कामगिरी केल्याबद्दल आमचे जे पण डायल वन वन टूचे अंमलदार जे आहेत त्या दिवशी विशेषतः पूर्ण रात्रभर गणपतीच्या अनुषंगाने ड्युटी केल्यानंतर देखील दुसऱ्या दिवशी सतर्क राहून हा प्रकार उघडकीस आणल्याबद्दल नाशिक रोड पोलीस स्टेशनचे आमचे पी आय सपकाळे साहेब, त्यांची पूर्ण डीबीची टीम आणि विशेषतः हे आमचे चारही अंमलदार ज्यांनी त्या ठिकाणी अतिशय चांगली अशी कामगिरी केली त्याच्याबद्दल त्यांचा आम्ही कौतुक करतो आणि त्यांना बक्षीस देखील देण्यात.